2017ची गोष्ट आहे. उत्तर प्रदेशमध्ये निवडणुका पार पडल्या होत्या आणि तिथलं स्थानिक राजकारण पाहता तिथं मुख्यमंत्री कोणाला करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झाला होता. अशामध्ये 4-5 नावं एकदम मोठ्या लिस्टमध्ये होते, पुढं होते. पण अशा सगळ्या समीकरणात दुसरंच काहीतरी घडलं, कारण गोरखपूरमध्ये थांबलेले जे yogi adityanath होते त्यांना फोन आला अमित शहांचा. अमित शहांनी सांगितलं की तुम्ही तात्काळ दिल्लीला पोहोचा. अर्थात तेव्हा त्यांनी सांगितलं की आता कोणतीही फ्लाईट नाही आहे, ट्रेन नाही आहे, मी येऊ शकत नाही. तर त्यांनी सांगितलं की उद्या सकाळीच मी प्रायव्हेट जेट किंवा विमान पाठवतो, त्यामध्ये बसून तुम्ही या. त्यांना विमान पाठवण्यात आलं, ते त्यामध्ये बसले, दिल्लीला पोहोचले. दिल्लीला पोहोचल्यानंतर तिथे खलबत्त झाली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही लखनौला जाऊन मुख्यमंत्रीपदाची सूत्र हातात घ्या. आता हा एक दिवस आणि आजचा दिवस, आज सगळीकडे किंवा गेल्या 3-4 दिवसापासून जे काही आपण राजकीय समीकरणं उत्तर प्रदेशच्या राजकारणातले पाहतोय, तिथलं समीकरण जर पाहिलं तर कुठे ना कुठे त्यांची सीट, त्यांचं मुख्यमंत्रीपद आता धोक्यात आहे का असा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आणि ह्या सगळ्या समीकरणात तिथले जे काही उपमुख्यमंत्री असतील किंवा भाजप संघटक असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, या सगळ्यांची जी काही खलबत्त दिल्ली, लखनौ या सगळ्या ठिकाणी चालू आहे, ते पाहता yogi adityanath यांची आता भविष्य जी काही राजकीय वाटचाल जी आहे ते कुठे ना कुठे अडचणीत आली आहे असं बोललं जातं आहे. पण हे सगळं चालू असताना भारतीय जनता पक्षाला त्यांना बाजूला काढणं सोपं होणार आहे का? अर्थात हे सगळं पाहता त्यांना फायद्याचं होणार आहे का तोट्याचं होणार आहे का? पण याच्याही पुढे जाऊन एक प्रश्न निश्चितच पडतो की तो म्हणजे yogi adityanath यांची जी पॉवर आहे, स्थानिक राजकारणावरची जी पकड आहे, ती पकड पाहता त्यांना हलवता येणं मुळात शक्य आहे का? या सगळ्यावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. आता जेव्हा आपण लोकसभा निकाल पाहिला किंवा लोकसभेची एकंदरीत निवडणूक पाहिली तर उत्तर प्रदेशमध्ये जे काही निकाल लागले ते अर्थात सगळ्यांच्या अपेक्षेच्या बाहेरचे होते किंवा कोणीही तशी अपेक्षा केलेली नव्हती. पण म्हणजे 62-63चा आकडा डिरेक्ट 30च्या घरात येतो, म्हणजे कुठे ना कुठे काळजी करण्याचं एक कारण भारतीय जनता पक्षासाठी होतं. विशेष म्हणजे जिथं अयोध्येमध्ये जिथं राम मंदिर बांधण्यात आलं त्या अयोध्येतही त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आता हे सगळं झाल्यानंतर तिथं पोटनिवडणुकाही झाली. पोटनिवडणुकातही भारतीय जनता पक्षाला चांगलं काही प्रदर्शन करता आलं नाही. आता या सगळ्यांवर याचा जर मागोवा घ्यायचा, याचा काहीतरी आढावा घ्यायचा की कशामुळं उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाची जी हालचाल आहे किंवा जो काही ग्रोथ आहे ती थांबली आहे किंवा खाली जाते, यासाठी एक कमिटी स्थापन करण्यात आली. आता ती कमिटी स्थापन केल्यानंतर त्यामध्ये 40 लोक होते. ते 40 लोकांची कमिटी स्थापन केल्यानंतर ते राज्यभरात वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना भेटले. म्हणजे असंही बोललं जातं की जवळपास 40,000 कार्यकर्त्यांना भेटून त्यांच्याशी संवाद साधला आणि नेमकं कारण काय होतं याच्या पाठीमागे हे समजून घेतलं.
आता ह्या सगळ्यांमध्ये जे काही कार्यकर्त्यांशी वार्तालाप झाला, संवाद झाला, याच्यामध्ये असं दिसून आलं आहे की कुठे ना कुठे जो काही सर्वसामान्य कार्यकर्ता होता आणि जे काही पदाधिकारी नेते होते त्यांच्यासोबतचा यांचा समन्वय हा बरोबर नव्हता किंवा चांगला नव्हता. तर दुसरीकडे योगी असं म्हणताय की जे काही सगळी गोष्ट झाली ही कुठे ना कुठे भारतीय जनता पक्षाच्या अति आत्मविश्वासामुळे झाली आहे आणि कदाचित हा अति आत्मविश्वास पक्षाला घातक ठरू शकतो, त्याची ही सुरुवात असावी असंही त्यांचा म्हणण्याचा एक रोख होता. एक गोष्ट इथं लक्षात घेतली पाहिजे की तिथले जे आता सगळ्यात चर्चेत असलेले तिथले उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जे संघटन आहे ते कोणत्याही सरकारपेक्षा किंवा प्रशासनापेक्षा मोठं असतं. म्हणजे एकंदरीत त्यांचा बोलण्याचा रोख हा yogi adityanath यांच्याकडे होता. एकंदरीत म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की कुठे ना कुठे कार्यकर्ता, पदाधिकारी, जे काही नेते आहेत, संघटक आहेत त्यांना आपल्या विचारात न घेता निर्णय घेणं हे yogi adityanath यांचं कुठे ना कुठे अपयशाचं एक कारण असू शकतं, असं अप्रत्यक्षपणे त्यांचा म्हणण्याचा रोख होता का, असाही अनेक ठिकाणी चर्चेचा विषय होतोय. पण आता हे सगळं चालू असताना अशी चर्चा चालू आहे की आता मुख्यमंत्री पद त्यांच्याकडून काढून घेण्यात येईल, कारण की जी काही 27ला तिथली निवडणूक होणार आहे विधानसभेची, ती निवडणूक 2029चे जे काही लोकसभेच्या निवडणुका होतील त्या अनुषंगानं अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्यामुळे आतापासून तिथं तयारी करावं लागणार आहे. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, ज्याची म्हणजे आपण व्हिडिओची सुरुवात करताना सांगितलं होतं की तेव्हा अमित शहा यांनी बोलवून त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं होतं, तर याच्या पाठीमागं समीकरणं काय होती? पण तिथं जो काही त्यांनी एक आपला वर्ग निर्माण केला आहे, एक मतदार निर्माण केला आहे, परिस्थितीच्या वलयात ते मोठे आहेत. अर्थात UPच्या राजकारणामध्ये त्यांचं नाव मोठ्या स्थानी घेतलं जातं. आता अशा वेळी भारतीय जनता पक्षानं जर त्यांना पदावरून हटवलं, अर्थात ते दुसरं मोठं पद देतील, पण पदावरून हटवणं आणि केजरीवाल लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात जे म्हटले होते ते पुन्हा भाजपानं आपल्या कृतीतून सत्य करून दाखवलं, तर जे काही विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे त्याला कुठेतरी धक्का लागू शकतो अशी एक शक्यता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे yogi adityanath निश्चितच साधे व्यक्तिमत्व नाही आहे, त्यांनी बऱ्याच गोष्टी याच्या अगोदरही सांभाळल्या आहेत, संघटनाचा त्यांना अनुभव आहे, ग्राउंड पातळीवरचं जे काही संघटन असतं त्याच्यावर त्यांची उत्तम पकड आहे, त्याच्यामुळं ते सहजासहजी पद सोडणार नाही आणि पद सोडलं तरी त्याची सगळ्यात मोठी किंमत स्थानिक पातळीवरील नेत्यांना म्हणा किंवा केंद्रातील डायरेक्ट नाव घेत नसले तरी स्थानिक जे काही पदाधिकारी आहेत ते असं म्हणताय की yogi adityanath आणि अमित शहा या दोघांच्यामध्ये नरेंद्र मोदी फसलेत आणि याचा परिणाम कुठे ना कुठे या संबंधावर होऊ शकतो. अर्थात पुढचं राजकारण हे खराब होऊ शकतं, म्हणून त्यांना हटवणं, मुख्यमंत्री पदावरून बरखास्त करणं, वेगळं करणं इतकं सोपं नसणार आहे, कारण तिथल्या सिस्टीमवरची जी सगळी पकड आहे ती योगींच्या हातात आहे आणि ती जर गेली तर तिथलं राजकारण अजून बिकट होऊ शकतं. म्हणून त्यांना हात लावणं इतकं सोपं नाही आहे, त्यांना पदावरून काढणं इतकं सोपं नाही आहे. भारतीय जनता पक्षाचे कितीही मोठे नेते असले, कोणी असलं तरी सहजासहजी त्यांना वेगळं करता येणार नाही, हे आजच्या एकंदरीत स्थितीतून तरी आपल्याला पाहायला मिळतंय. पण भारतीय जनता पक्ष खरोखरच त्यांना पदमुक्त करतील का, त्यांना बाजूला काढतील का, आणि त्यांना बाजूला काढलं तर नेमकं उत्तर प्रदेशचं राजकारण काय असेल, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.